आषाढी एकादशीनिमित्त पालखी दिंड्या घेऊन वैष्णवांचा मेळा पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी निघालेला आहे. श्री क्षेत्र पैठणचे शांती ब्रह्म श्री संत एकनाथ महाराज यांची पालखी आज शुक्रवारी पैठण इथून प्रस्थान होऊन पालखी ही रविवारी बोधेगावहून बालमटाकळी मार्गे बाडगव्हाण लाडजळगाव या रस्त्याने गेल्या. बाडगव्हाण लाडजळगाव या रस्त्याने गेल्या अनेक वर्षापासून जात असल्याने पैठण पंढरपूर या पालखी मार्गाची पावसामुळे दुरावस्था झाल्याने रस्त्याची दुरुस्ती करण्यासाठी शेवगाव पाथर्डीचे प्रांताधिकारी प्रसाद मते, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी राजेश कदम, पंचायत समितीच्या बांधकाम विभागाचे सरोदे रावसाहेब, ग्रामपंचायतचे अधिकारी पदाधिकारी यांनी समक्ष पाहणी करून पालखीसाठी रस्ता दुरुस्त करण्याचे काम सुरू केले आहे. बालमटाकळी बाडगव्हाण लाडजळगाव या पालखी मार्गाची अनेक दिवसापासून मागणी असूनही या रस्त्याला फक्त नॅशनल हायवे क्रमांक 752 ई नंबरचा फलक लावला आहे. मात्र रस्त्याचे कुठल्या प्रकारे काम होत नसल्याने भाविकात नाराजी व्यक्त केली जात असून बालमटाकळीचे सरपंच डॉक्टर राम बामदळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रामनाथ राजपुरे, लाडजळगाव ग्रुप ग्रामपंचायतचे सरपंच अंबादास ढाकणे यांच्या अथक प्रयत्नानेच रस्त्याची दुरुस्तीचे काम सुरू आहे. maharashtra TV 24साठी जयप्रकाश बागडे, अहमदनगर, शेवगाव.